नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज दोन्हीही राष्ट्रवादी पक्षांचे वर्धापन दिनाचे कार्यक्रम हे पुण्यामध्ये पार पडले. एक कार्यक्रम बालगंधर्वला होता, दुसरा कार्यक्रम बालेवाडीच्या स्टेडियममध्ये होता. शरद पवारांचा कार्यक्रम बाल बालगंधर्वमध्ये झाला. खरं तर या दोन्हीही वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं, कारण गेले अनेक दिवस एक चर्चा सातत्याने माध्यमांमध्ये होती, ती म्हणजे हे दोन्ही पक्ष एकत्र येणार का, विलिनीकरण होणार का, किंवा शरद पवार गटाची जी राष्ट्रवादी आहे ती सत्तेच्या बरोबर जाणार का, अशी चर्चा गेले कैक दिवस महाराष्ट्रामध्ये आहे, माध्यमांमध्ये आहे. आणि त्या दृष्टीनं कोणी काही बोलताय का हे याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं. परंतु आजच्या दोन्ही वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये ना शरद पवार गटाकडनं कोणी थेट भाष्य केलेलं आहे किंवा ना अजित पवार गटाकडनं कोणी थेट भाष्य केलेलं आहे. परंतु शरद पवार गटाकडनं जर आपण बघितलं तर थेट भाष्य नसलं तरी काही संकेत मात्र त्याच्यातनं दिलेले आहेत. आता हे संकेत काय सांगतात, तर हे संकेत नजीकच्या काळामध्ये एकत्र येतीलच असं सांगत नाही आहे. म्हणजे एक तर मुळामध्ये हे दोन्ही गट जे आहेत ते एकच आहेत, परंतु अगदी विलिनीकरण जर बोललो आपण तर ते नजीकच्या काळामध्ये काही होण्याची शक्यता नाही असं या दोन्ही मेळाव्यांकडे किंवा वर्धापन दिनाच्या कार्यक्रम कार्यक्रमाकडे बघितल्यानंतर आपल्याला कळतं. पण शरद पवार गटाच्या आजच्या या कार्यक्रमामध्ये जर लक्ष वेधून घेतलं असेल तर ते jayant patil यांच्या भाषणाकडनं. खरं तर supriya sule देखील या कार्यक्रमामध्ये बोललेले आहेत. supriya sule असंही म्हणाल्यात, आधी राष्ट्र मग महाराष्ट्र. म्हणजे सुप्रियाताईंनी आपली एक लाईन पूर्णतः क्लिअर केलेली आहे. याशिवाय त्यांनी कालपासून मीडियाला जे काही बाईट्स दिलेले आहेत त्यामध्ये त्यांनी जो काही परदेश दौरा केला याच्यामध्ये त्यांनी मोदी सरकारचं कौतुक देखील कशा पद्धतीनं बाहेर होतंय देशांमध्ये तेही त्यांनी सांगितलं. पण जयंत पाटलांच्या भाषणाकडे आज प्रामुख्याने लक्ष होतं. दोन मुद्दे त्यांनी मांडले. एक की प्रदेशाध्यक्ष पदावरनं आता मला मुक्ती द्या, मला मुक्त करा, अशी मागणी त्यांनी भर कार्यक्रमामध्ये शरद पवारांकडे केली. आणि मग शेवटी जे शरद पवारांचं भाषण झालं त्यामध्ये शरद पवारांनी सांगितलं की जयंत पाटलांनी जी मागणी केलेली आहे त्याबाबत निश्चित विचार केला जाईल. आता पुढे प्रदेशाध्यक्ष पदाबाबत काय होतंय, ही माळ कोणाच्या गळ्यात पडती आहे, या प्रदेशाध्यक्ष पदाच्या रेसमध्ये कोणाचे नाव आहेत, यावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ करूयात. परंतु jayant patil यांनी आज एक जे त्यातला एक मांडणी केली आहे, एका विचारांची जी मांडणी केली आहे ती फार महत्वाची आहे. आतापर्यंत माध्यमांचं लक्ष हे त्या नव्या मांडणीकडे गेलेलं नाही आहे, पण ती मांडणी फार महत्वाची आहे. काय आहे ही नवी मांडणी sharad pawar गटाची? तर ती मांडणी अशी आहे की आपण आजवर तुकाराम वर्सेस नथुराम ही लढाई लढत आलेलो आहोत आणि ती लढाई आपल्याला लढत राहायची आहे. ही एक नवी मांडणी jayant patil यांनी पुढे आणलेली आहे. म्हणजे आतापर्यंत शाहू फुले आंबेडकर या विचारांनी उजव्या विचारसरणी बरोबरची लढाई ही आपली चालूच होती, हेच त्यांना सांगायचं आहे. पण आता त्याच्यामध्ये तुकाराम व्हर्सेस नथुराम अशी एक नवी मांडणी जयंत पाटलांनी केली आहे. आता ही नवी मांडणी काय आहे हीच आपण समजून घेणार आहोत आत्ताच्या या व्हिडिओमधनं. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर तो नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, मी जसं म्हटलं तसं आज दोन्ही राष्ट्रवादी गटाचे वर्धापन दिनाचे कार्यक्रम झाले. या कार्यक्रमाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं. हे दोन पक्ष एकत्र येणार का, विलिनीकरण होणार का, यावर आज कोणीही थेट भाष्य केलेलं नाही. मात्र supriya sule असतील, sharad pawar असतील, यांच्याकडनं काही संकेत मिळालेले आहेत की आगामी काळामध्ये तशा पद्धतीचा विचार होऊ शकतो, पण तो आता लगेच नाही. पण आणि अजित पवारांच्या मेळाव्यामध्ये, वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं कुठलंही भाष्य हे करण्यात आलेलं नाही. मग आता मुद्दा येतो तो जयंत पाटलांनी या कार्यक्रमामध्ये केलेल्या भाषणाने आपलं लक्ष वेधलं गेलं आहे. jayant patil यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा मुद्दा तर मांडलाच, त्याला शरद पवारांनी पण उत्तर दिलं. पण आता आपण बघणार आहोत की तुकाराम व्हर्सेस नथुराम ही एक नव्या विचाराची मांडणी जयंत पाटलांनी का केली आहे, हे काय आहे? आता मुळामध्ये जेव्हा आपण राष्ट्रवादी, पूर्ण राष्ट्रवादी असा जेव्हा एक विचार करतो तेव्हा आपल्याला हे लक्षात येतं की राष्ट्रवादीचा आजवरचा जो प्रवास आहे तो शाहू फुले आंबेडकर या राजकीय विचारांवर तो आधारित असा प्रवास आहे की जो उजव्या विचारसरणीच्या कायम विरोधात त्यांनी हा विचार मांडलेला आहे. मग आता तुकाराम व्हर्सेस नथुराम ही मांडणी नेमकी काय सांगतीये आणि ही जयंत पाटलांनी का केली, ह्याच्या मागचंही इंटरेस्टिंग कारण मी तुम्हाला आधी सांगतो. मग तु तुकाराम व्हर्सेस नथुराम ही मांडणी काय आहे हे आपण बघू. आता मुळामध्ये जेव्हा विलिनीकरणाच्या चर्चा होत आहेत, ती जरी नजीकच्या काळात झालं नाही तरी कदाचित पुढे जाऊन ते होऊ शकतं. आणि काय सांगावं, शरद पवारांच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे याचा अंदाज कोणीच बांधू शकत नाही, अगदी jayant patil सुद्धा बांधू शकत नाही. त्यामुळे जयंत पाटलांना हे नक्की माहिती आहे की उद्या जर का शरद पवारांनी विलिनीकरणाची गोष्ट केली किंवा, कारण सध्या शरद पवारांचा जो पक्ष आहे तो एका अडचणीत सापडलाय, कात्रीत सापडलेला आहे. कारण शरद पवार गटातले अनेक आमदार आहेत, अनेक खासदार आहेत, असे दोन गट आहेत की एक गटाची मागणी आहे की आपण आता सत्तेबरोबर जाऊयात, आपण अजित पवारांच्या बरोबर जाऊयात. त्यामुळे आणि हा विचार शरद पवारांनी लवकर करावा असं देखील या आमदारांचं खासदारांचं म्हणणं आहे. आता तसं जर काही झालं तर शरद पवारांची राष्ट्रवादी ही महाराष्ट्रातली सगळ्यात दुबळी कमकुवत राष्ट्रवादी बनून जाईल. जर आहेत त्यातले जर काही आमदार आणि खासदार फुटले आणि जर ते अजित पवारांकडे गेले तर मग त्या पक्षामध्ये राहिलं काय, उरलं काय, किती आमदार उरले, याचा विचार सुद्धा शरद पवारांना करायचा आहे. दुसरीकडे आता आपण बघतोय की सुप्रिया सुळेंचं मन हे हळूहळू तयार होत आहे, एकदम ते तयार होणार नाही. याला कारणही भाजप आहेच, कारण यापूर्वी भाजपनी राष्ट्रवादी असू देत किंवा शरद पवार असू देत, अत्यंत भ्रष्ट पक्ष असा आरोप भाजपने केलेला आहे. त्याचबरोबर शरद पवारांच्या कायम ज्या बल बदलत्या भूमिका ज्या राहिलेल्या आहेत किंवा शरद पवारांचं राजकारण हे सत्तेच्या दिशेनं जाणारं राजकारण असं जे बोललं जातं ते पुन्हा होऊ नाही याची काळजी सुद्धा सुप्रिया सुळेंना घ्यायची आहे आणि म्हणून ते लगेच पावलं टाकत नाहीयेत, ती हळूहळू टाकली जातील कदाचित, असे संकेत सुप्रियाताईंकडनं मिळत आहे. पण जयंत पाटलांची अडचण वेगळी आहे. जर समजा शरद पवारांनी कधीही कोणत्याही क्षणी विलिनीकरणाचा निर्णय घेतला तर जयंत पाटलांच्या अस्तित्वाचं काय? आज त्यांना शरद पवारांच्या पक्षामध्ये एक मोठं स्थान आहे. आज शरद पवारांचे ते अत्यंत जवळचे किंवा एक सल्लागार म्हणूयात, सहकारी म्हणूयात असे राहिलेले आहेत, असं त्यांचं स्थान आहे. त्यामुळे जर उद्या विलिनीकरणाची गोष्ट झाली तर अजित पवारांच्या गटामध्ये आज आपलं स्थान काय उरणार आहे याचा विचार जयंत पाटलांना मांडायचा आहे. कारण ऑलरेडी आज अजित पवारांच्या जे बरोबर गेलेले आहेत ते सगळे सेट झालेले आहेत. मग सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, कोकाटे असतील, आज हे सगळे सेट आहेत. प्रत्येक जण एका वेगळ्या पोझिशनवर आहे. मग अशा वेळेला उद्या विलिनीकरण झालं तर आपला आपली स्थिती काय असेल, आपण त्याच्यामध्ये कुठे असू, ही चिंता जयंत पाटलांना आहे. आणि म्हणून jayant patil विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये अजूनही फार सकारात्मक नाहीये, कारण आधी त्यांना त्यांची जागा कुठे असणार आहे हे त्यांना सेफ करून घ्यायचं आहे. त्यामुळे ते आत्ता फार अनुकूल नाही आहेत. आणि त्याच वेळेला त्यांच्या भाषणातनं एक मांडणी समोर येते, ती म्हणजे आपली लढाई आजवर तुकाराम व्हर्सेस नथुराम अशी राहिलेली आहे, जी खरं तर राष्ट्रवादीची राही, म्हणजे राष्ट्रवादींनी कायमच उजव्या विचारसरणीच्या विरोधामध्ये ती मांडणी राहिली आहे. पण तेव्हा जो आधार घेतला गेलाय तो शाहू फुले आंबेडकर विचारांचा घेतला गेला. पण आता तुकाराम व्हर्सेस नथुराम ही नवी मांडणी त्यांनी का केली याचं देखील एक कारण आहे. आपण जर बघितलं तर जेव्हा राष्ट्रवादी अगदी एकसंध राष्ट्रवादी असल्यापासून जो शाहू फुले आंबेडकरवादी विचारांचा जो सगळा प्रवास आहे, राजकीय विचारांचा जो प्रवास आहे, या प्रवासामुळे आज राष्ट्रवादी पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीनं एक आपलं प्राबल्य, आपलं महत्व, आपलं वर्चस्व हे सिद्ध केलेलं आहे किंवा तिथे त्यांचं वर्चस्व आहे. आणि कायमच उजव्या विचारसरणीबरोबर राष्ट्रवादीनं लढा दिलेला आहे, कारण विरोधात उभे ठाकलेले आहेत. पण आजची परिस्थिती गेल्या पाच वर्षांमध्ये ती बदलत बदलत गेलेली आहे. म्हणजे जर अगदी तुम्हाला सांगायचं झालं तर पुणे जो राष्ट्रवादीचा किल्ला राहिलेला आहे, त्याच्यानंतर सांगली, त्याच्यानंतर सोलापूर. आज सोलापूर तर पूर्ण भाजपमय झालंय की काय अशी परिस्थिती सोलापूरची आहे. कोल्हापूर म्हणजे आज कोल्हापूरमध्ये शाहूंचं जे गड आहे या गडामध्ये आज हिंदुत्ववादी विचारांची लाट आपल्याला बघायला मिळते.
आणि त्यामुळे शाहू फुले आंबेडकरांचा जो विचार आहे, आता या विचारांच्या पेक्षा एखादा वेगळा विचार आपल्याला पुढे आणावा लागेल, कारण भाजप आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाढतोय, फोफावतोय. तो पुण्यामध्ये फोफावला, तो सोलापूरमध्ये फोफावला, तो सांगलीमध्ये फोफावला, तो आज कोल्हापूरमध्ये आपले पाय पसरतोय आणि त्याला तशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय. आज कोल्हापूरमध्ये हिंदुत्ववादी विचारांचे मोर्चे काढले जात आहेत, हिंदूंवर अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहेत, अशी एक मानसिकता ही कोल्हापूरमध्ये आपल्याला हिंदुत्ववादी विचारांची बघायला मिळते. आणि त्यामुळेच हा तुकाराम वर्सेस नथुराम हा ही एक नवी मांडणी शरदचंद्र पवार गटातनं पुढे आलेली आहे. म्हणजेच काय, तर एक तर मुळामध्ये संत तुकाराम, जे आपण म्हणतो की आज महाराष्ट्राला एक संतांची परंपरा आहे, मग ती संत ज्ञानेश्वरांपासूनची आहे. संत ज्ञानेश्वरांनी या सगळ्या परंपरेचा पाया रचला आणि संत तुकाराम महाराजांनी त्याच्यावर कळस चढवलेला आहे. ही जी सगळी परंपरा आहे, या सगळ्या विचारांची जी परंपरा आहे, तुकारामांचा विचार एकात्मतेचा, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार, आणि त्याच्या विरुद्ध नेमकं काय, नथुराम, म्हणजे ज्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधींचा खून केला, हा विचार जो नथुराम गोडसे हा उजव्या विचारसरणीचा होता आणि त्याच उजव्या विचारसरणीबरोबरचा आपला लढा आहे, हे या नव्या मांडणीतनं जयंत पाटलांना सांगायचं आहे. पण मग जे आजपर्यंत शाहू फुले आंबेडकरांचा विचार जो होत होता, मग ही नवी मांडणी कशासाठी? कारण शेवटी तुम्हाला उजव्या विचारसरणीबरोबरच लढायचं आहे, मग ही नवी मांडणी का? जसं मी सांगितलं, कारण सध्या भाजप पश्चिम महाराष्ट्रात फोफावतोय. पण त्याचबरोबर आज जर तुम्ही बघितलं तर आपण शाहू शाहू महाराजांचा जेव्हा विचार केला तर शाहू महाराजांचा गड म्हणजे कोल्हापूर. या शाहू महाराजांच्या गडामध्येच आज हिंदुत्वांचे मेळावे होत आहेत, मोर्चे निघतायत, आंदोलनं होत आहेत, मानसिकता तयार होतीये. फुल्यांचा विचार म्हणजे ओबीसी असेल, कष्टकरी असेल, यातला बराचसा आज तुम्हाला माहिती आहे, आपण सातत्याने आणि भाजप सुद्धा म्हणतं की आज ओबीसी आमच्या बरोबर आहे. आंबेडकरी विचारांमध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर या आंबेडकरी विचारांमधला काही प्रवाह हा आता भाजपच्या दिशेनं वळताना बघायला मिळतोय. अगदी मातंग समाजाचं जरी आपण उदाहरण घेतलं तरी आपल्याला ते दिसून येतं. आणि म्हणून आता एका नव्या मांडणीची गरज आहे. ती मांडणी जयंत पाटलांनी आपल्या भाषणातनं केली आहे, तुकाराम व्हर्सेस नथुराम.
याला दुसरं एक कारण असं झालं की भाजप जेव्हा हिंदुत्वाच्या विचारांनी महाराष्ट्रभर पसरत होता, जो पश्चिम महाराष्ट्रामध्ये पसरला, सोलापूरपर्यंत गेला, मराठवाड्यामध्ये जातोय, याचं कारण असं आहे कारण आजवर जे आपण ज्याला म्हणतो की वारकरी संप्रदाय आहे, हा वारकरी संप्रदाय कधीच जात पात धर्म पंथ यामध्ये तो कधीच अडकला नाही किंवा वारकरी संप्रदायाने कधीच हे मानलं नाही. परंतु वारकरी संप्रदायांमधनं जे कीर्तनकार आहेत, जे महाराज आहेत, हे महाराज या गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कीर्तनाच्या माध्यमातून असू देत किंवा प्रवचनाच्या माध्यमातून असू देत, गावोगावी हिंदुत्वाची मांडणी करत होते. हिंदुत्ववादी विचार, हिंदुत्व म्हणजे काय आणि हिंदुत्वावर कशा पद्धतीचा अन्याय होतोय याची मांडणी कीर्तनातनं आणि महाराजांच्या प्रवचनातनं होत होती, जी कधीच या विरोधी पक्षांच्या पटकन लक्षात आली नाही. आणि म्हणूनच आता तुकाराम वर्सेस नथुराम या मांडणीची मांडणी करणं हे गरजेचं वाटल्यामुळेच आपण बघतोय की जयंत पाटलांनी हा एक नवी मांडणी पुढे आणलेली आहे. ही मांडणी करत असताना jayant patil हे सांगू पाहतायत की ज्या नथुराम गोडसेंनी, ज्या उजव्या विचारसरणीच्या नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींचा खून केला, ही विचारसरणी या महाराष्ट्रामध्ये, या संत परंपरेचा जो महाराष्ट्र आहे, संतांची ज्याला पार्श्वभूमी आहे तो जो महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये ही विचारसरणी चालू शकत नाही. याचाच अर्थ या पुढच्या काळामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गट जो आहे तो या तुकाराम वर्सेस नथुराम या नव्या विचारांच्या मांडणीतनं पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणूनच या दोन्ही मेळाव्यातनं कुठेही आपल्याला हे दोन पक्ष एकत्र येत आहेत याची कुठेही आपल्याला शक्यता दिसत नाही, म्हणजे नजीकच्या काळामध्ये. पुढे जाऊन काय होईल, या निवडणुकांनंतर काय होईल, कारण आत्ताच्या या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कदाचित प्रत्येक पक्ष स्वबळावर निवडणूक लढवेल आणि आपल्या पक्षाची ताकद किती आहे हे आजमावेल. त्यानंतर कदाचित जी काही चित्र असेल, जी काही स्थिती असेल, त्यानंतर कदाचित दोन्ही राष्ट्रवादी त्या संबंधातला विचार हे करू शकतील आणि म्हणूनच या नव्या मांडणीला सुरुवात झालेली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि म्हणूनच jayant patil यांचा हा विचार फार महत्त्वाचा ठरतो. आज या विचाराकडे माध्यमांचं लक्ष गेलं नाही, परंतु आपल्या नजरेतनं जयंत पाटलांनी केलेली ही नवी मांडणी सुटलेली नाहीये. त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही जरूर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा.